आमचं किती कष्ट असतं सरकारला कळत नाही. राब राब राबावं लागतं. ह्या गाया ह्यांना एवढं जपावं लागतं, एवढं बघावं लागतं, खुराक पाणी बघावं लागतं, त्यांना नाही ती बघावं लागतं, यांच्या खालची घाण काढावं लागते. पण सरकार तरी सकट ह्या गायांच्या दुधाला भाव देत नाही. आमच्या कष्टाची जाण राहून दे तुम्हाला. अरे शेतकरी लय कष्ट करतो रे. व्यापारीची ज्वारी घ्यायची म्हणलं की त्याला भाव, आमची ज्वारी आली की त्याला भाव नाही. आमचं सगळं रानाचा सत्यानाश झाला. आम्हाला पैसे भेटणार होते शेतकऱ्यांना, एक रुपया सकट भेटला नाही. अरे कवर छाडणार रे आम. अरे तुम्ही एसीच्या गाडीत फिरता, आम्ही हो का ही शेण काढतो. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यावर लक्ष द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या दुधाला भाव द्या. धन्यवाद.